श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज वाणी. स्वामी माझी माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्यात, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा, अरे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराज आहेत आणि मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकवणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अभेद्य श्रद्धेची भावना ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार, कारण मी स्वामींचा बाळ आहे. स्वामी माझी आई आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.